तर साईदादा शेलार मैदानाच्या आतमध्ये आणि प्रताप भोईर गोलंदाजी करतील का? प्रताप, येस, प्रताप भोईर आमचे टिवरीचे सुपरस्टार, नावाप्रमाणे ज्यांचे प्रताप आपण क्रिकेटच्या वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये पाहिलेले आहेत. तर प्रताप गोलंदाजी करतील साईदादा शेलार यांना. हा क्षण आठवणीत साठवून ठेवा मित्रांनो. अ, तयारी नाहीये, ड्रेस किट नाहीये, तरी सुद्धा हातामध्ये जेव्हा बॅट येतो तेव्हा हात शिवशिवतात. आणि साईदादा शेलार यांचा क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय. आता ढिंगचॅक दावेश, ढिंगचॅक जोगले घ्या, पुण्यात दिला तर मग हे साधेदा साईदादा बिलकुल सोडणार नाहीये, हे लक्षात घ्या. कॉन्क्रीटच्या विकेटवर तर त्यांना अडकून ठेवणं खूप कमी गोलंदाजांना जमते. तनु ते करतायत व्यावसायिक संघ एस एस सी सी या माध्यमातून चौफेर फलंदाजी. तुम्ही नक्कीच आनंद घेऊ शकता या फलंदाजीचा. खेळतायत साईदादा शेलार.
हम्म. प्रत्येकाची इच्छा आणि सीकेएमचे सर्व खेळाडू तिकडे पाहायला मिळत आहेत दिनेश दादांच्या सोबतीनं साईदादा शेलार. आणि अजूनही मोह आवरता येत ना. बघा, वेळापत्रक पूर्ण करायचं आहे. साईदादांना बाहेर येऊ द्या, मग आपण अ, हवे तेवढी छायाचित्र घेऊ, हवे तेवढी. साईदा तुम्हाला न- नकार देणार नाही. क्रिकेट या खेळाने खूप काय दिलंय सर्वांना. त्यातल्या त्यात साईदादांनी देखील अ, क्रिकेटला वेळ दिला. क्रिकेटला खेळ न समजता क्रिकेटला एक ऑपॉर्च्युनिटी बनवली, क्रिकेटच्या माध्यमातून ती ओळख कमवली आणि आता ती ओळख नवनवीन खेळाडूंना देण्यासाठी त्यांचे प्रयत्न दिसून येत आहेत. व्यावसायिक फॉर्मॅटमध्ये त्यांनी देखील अ, त्यांचा संघ आणला आणि कल्याण डोंबिवली, भिवंडी या परिसरातील अ, खेळाडूंना ज्यांना व्यासपीठ मिळत नव्हतं त्यांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम सन्माननीय साईदादा शेलार यांनी केलेलं आहे. त्यातल्या त्यात ग्रामीण फॉर्मॅटमध्ये देखील एक अग्रगण्य स्पर्धा आपण नेहमीच पाहतो जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान, सॉरी, माफ करा, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ती स्पर्धा असते. अशा वेळेला जेव्हा एका मोठ्या फॉर्मॅटमध्ये ग्रामीण क्रिकेटपटूंना खेळण्याची संधी मिळते की शिस्त काय असते, तर ती शिस्त आपण एस एस सी सी खंबाळपाडाच्या स्पर्धेमध्ये नेहमीच पाहत आलोय. आणि विकीदादांचं त्या ठिकाणी ऑर्गनायझिंग असते आणि वेळेवर सर्वात महत्वाचा, कल्याण डोंबिवली म्हटलं तर पावणे नऊ, नऊ पहिला बॉल दिवसातला पडलाच पाहिजे.